पित्याच्या मृत्यूनंतर आधार हरवलेल्या आईची सावली बनण्याचा निर्धार करून दुःख पचवत पाच लेकींनी आठ दिवस शेतात राबून कशा प्रकारे पित्याला श्रद्धांजली वाहिल्याचा कौतुकास्पद प्रसंग कौडगाव येथून उजेडात आलेला आहे ते पहा. धाराशिवमधून ही घटना सध्या समोर येत आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. असं या घटनेमध्ये काय झालेलं आहे, सर्वत्र कौतुक होत आहे ते पहा. गावाकडील जीवन हे साधं असतं, शांत आणि निसर्गाच्या सान्निध्यात असणारं हे गाव नेहमीच गावे अस शांत असतात. शहराच्या गोंगाटापेक्षा गावातील माणसं अधिक श्रद्धाळू आणि भावनिक असतात. त्यांच्या मनात देव, निसर्ग आणि परंपराबद्दल खोल विश्वास असतो. हा विश्वास कधी अंधश्रद्धेच्या रूपात दिसतो तर कधी संस्कृतीचा अविभाज्य भाग म्हणून अनुभवायला येतो. गावात आजही अनेक लोक निसर्ग देवतांवर श्रद्धा ठेवत असतात. पाऊस पडावा म्हणून मंगलागौरी, धान्याची पूजा किंवा गौरी गणपती साजरी केली जाते. शेतातील उत्पन्न चांगले यावं म्हणून वाढदिवसाच्या दिवशी शेताची पूजा करण्याची प्रथासुद्धा कुठे कुठे असते. या सर्व गोष्टींमध्ये त्यांचा देवावरचा आणि निसर्गावरचा विश्वास दिसून येतो. गावकऱ्यांना वाटतं की देव प्रसन्न राहिला तर वर्षभर सुख समाधान लाभतं. मग अशाच प्रकारे वातावरण असल्यामुळे तेथील लोकांचे जे मन असतं ते स्वच्छ असतं आणि एकमेकांवरचा विश्वास हा कं कंटिन्यू असतो, म्हणजे कायमस्वरूपी असतो. मग असं या घटनेमध्ये काय झालेलं आहे की तुम्ही सुद्धा या घटनेनंतर कौतुक कराल. असं कौतुकास्पद कार्य या घटनेमध्ये असं काय घडलेलं आहे पहा. एकुलत्या भावाचा अनपुढे वडिलांचाही मृत्यू झाल्याने हतबल झालेल्या पदर खोचून या भगिनींनी तिच्या पाठीशी सावलीप्रमाणे राहण्याचा निर्धार या प्रसंगातून व्यक्त केलेला आहे. मग असं या घटनेमध्ये काय घडलं हे तुम्हाला बघावंच लागेल. गावात आजही काही लोक भूत देवता, नागदेव, वटवृक्ष आणि किंवा समाधीस्थान यांना पवित्र मानत असतात. एकंदरीतच गावातील लोक अनेक गोष्टींना मानत असतात, परंतु त्यांचं मन स्वच्छ असतं, एकमेकांवर विश्वास ते ठेवत असतात. जसं की शहरामध्ये आजकाल लोक आईवडिलांना सुद्धा सांभाळत नाही, तसं गावाकडे आपल्याला पाहायला मिळत नाही. गावाकडची लोक असतात ते आपल्या आईवडिलांना सांभाळत असतात. मग या घटनेमध्ये असं काय घडलं हे तुम्हाला बघावंच लागेल. परंतु ही घटना जरा वेगळीच घडलेली आहे. या घटनेमध्ये असं काय घडलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः कौतुक करत आहे. सर्व लोकांनी ही घटना पाहिल्यानंतर अक्षरशः सर्व लोक कौतुक जे आहे ते करत. धाराशिव तालुक्यातील कौडगाव येथील चंद्रभान शिवाजी थोरात त्यांचं वय अठ्ठ्याऐंशी वर्ष होतं. मग पंधरा ऑक्टोबरला वृद्धकाळाने निधन झालं होतं त्यांचं. त्यांच्या पश्चात पत्नी, पाच मुली, जावाई, नातवंडे असा परिवार आहे. चंद्रभान व सखुबाई थोरात हे अल्पभूधारक शेतकरी होते. या दंपत्याला पहिल्या पाच मुली झाल्या. नवस केल्याने मग नवस करूनही सहाव्या वेळी मुलाची प्राप्ती त्यांना झाली नाही.
पाचही मुलींनी पाचही त्या मुलींची लग्ने करून दिल्यानंतर उमेदीच्या वयात मुलगा समाधानचेही लग्न उरकून टाकले. समाधानला पुढे श्रावणी ही एक मुलगी झाली. मात्र त्याच्या आजारपणामुळे पत्नीने साथ सोडली. पुढे समाधाननेही देह टाकला. अनाथ झालेल्या श्रावणीला मुंबईत राहणाऱ्या आत्याने आधार दिला. इकडे गावी चंद्रभान व सकुबाई थोरात हे आपली अल्प जमीन कसून उदरनिर्वाह चालवत होते. यातच ऐन दिवाळीच्या काळात चंद्रभान थोरात यांची प्राणज्योत मालवली, म्हणजे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. यामुळे एकट्या पडलेल्या आईला धीर देण्यासाठी मावशीच्या प्रेरणेतून पाचही लेकींनी श्राद्धाच्या दिवसांपर्यंत शेतात श्रमदान करून आईच्या पाठीशी खंबीर असल्याचा संदेश दिला. आता थोरात कुटुंबातील या प्रसंगाने अख्खे गाव गैर गहिवरले होते. पुढे काय झालं ते पहा. आता गाव म्हणजे भारताचे खरे हृदय असतात. इथे लोक साधे, मनमिळावू आणि श्रद्धाळू असतात. त्यांचा देवावर आणि निसर्गावर आणि परंपरावर अढळ विश्वास असतो. शहरात विज्ञान, तंत्रज्ञान आणि आधुनिक विचारांचा प्रभाव असला तरी गावात अजूनही परंपरा आणि श्रद्धा यांचा सन्मान जो आहे तो राखला जातो. गावाकडील लोकांचा विश्वास त्यांच्या जीवनाचा पाया आहे. संकटातही ते म्हणतात, देव बरोबर आहे, सर्व ठीक होईल. हा सकारात्मक दृष्टिकोनच त्यांची ताक खरी ताकद आहे. त्यांच्यासाठी देव म्हणजे फक्त मंदिरातील मूर्ती नाही, तर प्रत्येक दयाळू कृतीत आणि प्रत्येक चांगल्या विचारात तो वास करतो. मग गावाकडील असं एक जीवन तयार होतं आणि या जीवनातून प्रत्येक लोकाच्या मनात एक श्रद्धा निर्माण होते, प्रत्येकाच्या मनात दुसऱ्याबद्दल आदर निर्माण होतो आणि मग लोक चांगल्या प्रकारे वागू लागतात. मग या घटनेमध्ये मग चंद्रभान थोरात यांच्या निधनाचे वृत्त कळल्यानंतर अंत्यविधीसाठी जमलेल्या त्यांच्या लेकी उषा गोरख चौधरी, रुक्मिणी सूर्यकांत येवले व लता विठ्ठल येवले, अंजली विलास लोकरे व मनीषा विष्णू जगताप यांनी टाहो फोडला. त्यांना प्रचंड दुःख झालं. आता आईचे कसे होईल ही विवंचना त्यांच्या अश्रूतून वाहत होती. यावेळी त्यांच्या मावशी जळकोटवाडी येथील कमल प्रताप पाटील यांना यांनी त्यांना सावरले. कमल पाटील यांनी पाचही लेकींना समजवत आईला खंबीरपणे उभे राहण्यासाठी तिला साथ देऊया असं म्हटलं होतं. मग असे सुद्धा सांगितले. त्यानंतर अंत्यविधीनंतर चौथ्याच दिवशी स्वतः कमल पाटील या पाच लेकींना घेऊन शेतात गेल्या. आठ दिवसात सोयाबीनची काढणी, मळणी करण्यापर्यंत ते कांदा खुरपणी व पडेल ते काम करून पित्याला अनोखी श्रद्धांजली वाहिली. आणि खरोखरच या गोष्टी आपल्याला गावाकडेच पाहायला मिळतात. गाव हे आपल्या संस्कृतीचे मूळ आहे. शहरात आधुनिकतेचा गंध असला तरी गावाकडील माणसं अजून परंपरेला जपतात, संस्कृतीला आणि विश्वासाला घट्ट धरून बसलेले आहेत.
त्यांच्या मनामध्ये आणि त्यांच्या मनात देव, निसर्ग आणि लोकपरंपराबद्दल खोल श्रद्धा आहे. हाच विश्वास त्यांच्या जगण्याला अर्थ देतो आणि संकटासमयी आधारही देतो. गावाकडचा शेतकरी पहाटे उठतो आणि आकाशाकडे पाहून हवामानाचा अंदाजसुद्धा घेत असतो. मग या लेकींनी जे कृत्य केलेलं आहे ते खरोखरच कौतुकास्पद आहे. गावाकडच्या लोकांचा हा विश्वास हीच त्यांची खरी संपत्ती आहे. काळ बदलला, विचार बदलले, पण त्यांच्या श्रद्धेची मूळ अजूनही जमिनीत घट्ट रोवलेली असते. हाच विश्वास त्यांना एकत्र ठेवतो आणि त्यांच्या आयुष्याला आशेचा आणि समाधानाचा रंग देत असतो. थोरात कुटुंबावर ओढवलेला प्रसंग पाहून गाव हळहळले. घरात कोणी कर्ता पुरुष नसल्याने सरपंच दयानंद थोरात, ग्रामपंचायत अधिकारी विद्या अहोळ यांनी स्वर्गीय चंद्रभान थोरात यांच्या मृत्यूची नोंद घेत घरपोच दाखला दिला. अशा प्रकारे पाचही लेकींनी मग आईला खंबीरपणे उभे राहण्यासाठी तिला साथ देऊया असे ते म्हटले होते. मग अंत्यविधीनंतर चौथ्याच दिवशी स्वतः कमल पाटील या पाच लेकींना घेऊन शेतात गेल्या. आठ दिवसात सोयाबीनची काढणी, मळणी करण्यापासून ते कांदा खुरपणी व पडेल ते काम करून पित्याला अनोखी श्रद्धांजली वाहिली. अशा प्रकारे मग स संपूर्ण अक्षरशः महाराष्ट्राने या कुटुंबाचं कौतुक केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की काळानुसार माणसाचे विचार, जीवनशैली आणि मूल्य बदलत गेली आहेत. पूर्वी लोक देवावर, माणुसकीवर आणि संबंधावर अपार विश्वास ठेवत असत, पण आजच्या युगात तंत्रज्ञान, स्पर्धा आणि स्वार्थ यांच्या प्रभावामुळे लोकांचा विश्वास हळूहळू कमी होत चाललेला आहे. परंतु अजूनसुद्धा काही लोक असे आहेत की या गोष्टी जोपासत असतात. मग या ज्या लेकींनी जे केलेलं आहे ते सुद्धा कौतुकास्पद, आपण त्यांचंसुद्धा कौतुक के करायला पाहिजे. पूर्वी लोक म्हणायचे विश्वासवरच जग चालतं. एखाद्याचं बोलणं म्हणजे शपथ असायची. व्यवहारात लिखात पुरावे फारसे लागत नसत, पण आता प्रत्येक गोष्टीसाठी पुरावा, सही आणि करार लागतो. हे दाखवतं की आपल्यामधील परस्पर विश्वास कमी झाला आहे. लोकांना एकमेकांवरचा भरोसा कमी वाटू लागलेला आहे, कारण आजच्या जगात फसवणूक, धोका आणि स्वार्थ यांचे प्रमाण वाढलेलं आहे. ह्या सर्व गोष्टी असताना सुद्धा या गावामध्ये अक्षरशः त्या लेकींनी जे केलेलं आहे ते कौतुकास्पद आहे. अनेक लोकांनी या लेकींचं कौतुक केलेलं आहे. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर पूर्वी लोक देवावर, कर्मावर आणि नशिबावर विश्वास ठेवत, आज विज्ञान, तंत्रज्ञान आणि नशिबावर विश्वास ठेवत असतात. मग या गोष्टींपासून अनेक लोक जे आहेत, म्हणजेच या गोष्टीपासून ते आता दैनंदिन जीवनातून त्यांची श्रद्धा हरवत चाललेली आहे, एकमेकांवरचा विश्वास हरवत चाललेला आहे. परंतु या लेकीन या लेकींनी जे केलेलं आहे ते याला विरुद्ध आहे. म्हणजे या लेकींचं कौतुक करायलाच पाहिजे.